शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य देई.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ज्ञानाचा प्रकाश देते, यशाची वाट दाखवते. ज्ञानाचा प्रकाश देते, यशाची वाट दाखवते. वर्णू मी कीर्ती गुरूंची महती, नतमस्तक होऊया गुरूंच्या चरणी. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिनी सर्वप्रथम माझ्या गुरुजनांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आजच्याच दिवशी थोर महर्षी व्यास यांचा जन्म झाला, म्हणून गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात.
ज्ञानी याला जगी मान,
ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे गुरु. निष्ठा आणि कर्तव्य म्हणजे गुरु. श्रद्धा, भक्ती आणि शक्ती म्हणजे गुरु. विश्वास आणि वात्सल्य म्हणजे गुरु. आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे गुरु. सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवर, पालक, ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी माझा मित्र शौर्य बोलटे यास येथे आमंत्रित करते.
जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला. नमन वंदन करीतो सर्व गुरुजनांच्या चरणाला. कोणाची नजर ना लागो गुरु शिष्याच्या नात्याला. आजच्या या पवित्र सोहळ्याला उपस्थित सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि प्रास्ताविकास सुरुवात करतो. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आजच्या दिवशी थोर महर्षी व्यास यांचा जन्म झाला, म्हणून गुरुपौर्णिमाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात.
धन्यवाद शौर्य, आपल्या प्रास्ताविकातून आपल्या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा आपण स्पष्ट केली. यानंतर आजच्या या सोहळ्याचे अध्यक्षस्थान सन्माननीय निकम सर यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करतो.
चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मैत्रीण प्रज्ञा हिने केलेल्या अध्यक्ष निवडीला आम्ही सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो.
उडण्याच्या उडून दे.
पेटवूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची. पेटवूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची. करूया सरस्वती मातेचे पूजन सारे मिळून, करूया सरस्वती मातेचे पूजन सारे मिळून.
वाजायला.
तिच्या चरणी लीन होऊनी, तिच्या चरणी लीन होऊन. गुरुने नेहमी ज्ञान देत जावे, गुरुने नेहमी ज्ञान देत जावे आणि शिष्याने ते घेत जावे. हे निस्वार्थी देणे घेणे सतत चालू राहावे, हे निस्वार्थी देणे घेणे सतत चालू राहावे.
छत्री उघड, छत्री उघड.
हे गुरु शिष्याचे नाते जगी अजरामर, हे गुरु शिष्याचे नाते जगी अजरामर व्हावे. मित्रांनो, आजच्या या मंगल प्रसंगी आम्ही सर्व विद्यार्थी आमच्या गुरूंचे म्हणजेच आमच्या शिक्षकांचे पुष्प देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घेणार आहोत.
थंडी वाजायला. तुला थंडी वाजायला.
विद्यार्थ्याचा उज्ज्वल भविष्यासाठी, शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी झटणारे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री निकम सर यांचा सत्कार शौर्य भोयटे यांनी करावा ही विनंती.
बंद झाला तर मोबाईल.
इंग्रजीचे धडे देणाऱ्या कडक शिस्त असणाऱ्या सौ अलका शिरोडकर मॅडम यांचा सत्कार श्रेया दाते हिने करावा.
सन्मान, ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान.
आमच्या शाळेचे गणित तज्ञ शिक्षक, शिष्यवृत्तीचे मार्गदर्शक, आमच्या गावचे पाहुणे, मग कोणाचे दाजी, कोणाचे मामा, कोणाचे भाचे, कोणाचे जावई, बोलताना विनोदी, अभ्यासात कडक अशा विद्यार्थीप्रिय चव्हाण सरांचा सत्कार राजवर्धन पाटील यांनी करावा.
पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर शाळा.
पुरोगामी विचाराचा वारसा लाभलेले हसूर केंद्राचे केंद्र प्रमुख, कोल्हापूरचे सुपुत्र, हसूर केंद्राची आन बान शान, शाळेच्या यशासाठी नेहमी झटणारे आदरणीय प्रसाद पाटील सर यांचा सत्कार समाजाने करावा.
यशाच्या शिखरी केसरीजींची प्रेरणा ही.
जाधव सरांची. जाधव सर शिस्तप्रिय व्यक्तिमत्व, विद्यार्थ्यांची हितगुज करणारे व्यक्तिमत्व. अशा जाधव सरांचा सत्कार जे अनमोल यांनी करा.
ज्ञानाचा सागर शाळा, सुंदर सुंदर शाळा, सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
गुरु आहे मान आमचा, गुरु आहे सन्मान आमचा. गुरु आहे मान आमचा, गुरु आहे सन्मान आमचा. मानवंदना देऊनी दयाना गोडवा बांधूया पवित्र नात्याचा. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भूमीला आज. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भूमीला आज. गुरुपौर्णिमेची पहाट नटली कन्या गुरुच्या महतीचा आगाज. गुरुपौर्णिमेची पहाट नटली कन्या गुरुच्या महतीचा आगाज. मान्यवरांच्या विचारांचा लाभ घेऊया. निकम सर यांना आमंत्रित करते.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा निमित्त बालसभेचे आयोजन करण्यात आले आणि या बालसभेसाठी उपस्थित आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊ, पालक, तसेच आमच्या सर्व शाळेचे अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, आज आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त हा कार्यक्रम घेत आहोत. प्राचीन काळामध्ये आजच्या सारख्या या शाळा नव्हत्या, तर आश्रम असायचे, गुरु आश्रम असायचे आणि त्या आश्रमामध्ये विद्यार्थी जायचा आणि त्या आश्रमामध्ये गेलेला विद्यार्थी त्या ठिकाणी त्या गुरुनी दिलेले ज्ञान घ्यायचा आणि त्या ज्ञानाच्या आधारे जीवन जगायचा.
आज मात्र आपल्याला माहिती आहे की आपल्याला ज्ञानाची कवाडं उघडलेली आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करणारे अनेक ठिकाणं झालेले आहेत. फक्त शाळा हे मार्गदर्शन करणारे केंद्र नाही. बघा की आपले आई वडील घरामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले आई असेल, आपले वडील हे पहिले आपले गुरु आहेत, आपले भाऊ हे गुरु आहेत, आपले शेजारी सुद्धा काही बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करत असतात, ते गुरु आहेत. आपल्या समाज, या समाजामधून आपण काहीतरी शिकत असतो, हा समाज सुद्धा, या समाजातल्या व्यक्ती सुद्धा आपले गुरु आहेत. त्याच पद्धतीनं तुम्ही शाळेमध्ये आला तर शाळेत असणारे आपल्याला मार्गदर्शन करणारे गुरु आहेत. महाविद्यालयामध्ये, विद्यालयामध्ये गेला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे गुरु आहेत. तर काही व्यवसायानिमित्त काही व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करत असतात, ते सुद्धा गुरु आहेत. प्रत्येक क्षेत्रात कुठल्या ना कुठल्या रूपानं गुरु भेटत असतो आणि त्या गुरुनं दिलेलं ज्ञान हे आपल्या जीवनात आनंद घडवित असतो. उदाहरण द्यायचं झालं तर एक असा विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्याला एक वस्तू दिली आणि त्या वस्तूंचं वाटणी करायला सांगितलं. वाटणी करायला सांगितल्यानंतर त्या विद्यार्थ्यानं त्याच्या 3 वाटणी केल्या. आदर्श विद्यार्थी होता. त्यानंतर त्याला विचारलं गेलं, तू 3च वाटणी का केल्या, 3 समान वाटण्या का केल्या? तर त्या विद्यार्थ्यानं सांगितलं की या वडिलांनी आणि आईनं मला जन्म दिला, त्या आई वडिलांच्यासाठी 2 वाटण्या, साठी 2 वाटण्या, कारण त्यांच्यामुळे मी या पृथ्वी तलावरती जन्माला आलेलो आहे आणि माझं जीवन सुरुवात त्यांच्यामुळे मी ही पृथ्वी पाहिलेली आहे आणि म्हणून यातल्या 2 वाटण्या एक माझ्या जन्मदात्री आईसाठी आणि एक वडिलांच्यासाठी. आणि तिसरी वाटणी कुणासाठी? तर त्यानं सांगितले की तिसरी वाटणी मी माझ्या गुरूंच्यासाठी, कारण ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केलं त्या सगळ्या गुरूंच्यामुळे मी आज यशस्वी झालेलो आहे आणि म्हणून मी या ठिकाणी तिसरी वाटणी मी माझ्या गुरूंना देतो. अशा प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करणारे तुमचे गुरु कोणी असू द्या, त्या गुरूंची जाणीव ठेवा. कारण काल एक उदाहरण घडलं, कालच एका पालकानं एक उदाहरण सांगितलं. बघा गुरु कशा रूपाने भेटत असतो की काल इथे एक पालक आलेले होते आणि त्यांनी सांगितले की त्यांची 2 मुलं हे अधिकारी आहेत. तर त्याने एक किस्सा सांगितला की माझं मूल इथं शिकलं सर, हायस्कूलमध्ये इथल्या शिकला, कॉलेजला भोगावती कॉलेजला शिकला आणि शिकल्यानंतर त्या मुलाला एवढं काय फार मार्गदर्शन नव्हतं, म्हणजे शिकत होता तो, अभ्यास करत होता, पण त्याला कोणीतरी एक मित्र भेटला आणि त्या मित्राने सांगितले की तू आता काय कर, MPSCचा अभ्यास कर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कर. आणि मग त्या विद्यार्थ्याच्या डोक्यात आले की आपण सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि आज तोच विद्यार्थी यशस्वी अधिकारी आहे. याचा अर्थ त्या मुलानं त्याला मार्गदर्शन जे केलं तो त्याचा टर्निंग पॉईंट ठरला. म्हणजे तो मुलगा सुद्धा त्याचा गुरु झाला. आपल्याला कोण काय सांगेल, आपल्याला योग्य मार्गदर्शन देईल, तो आपला गुरु असतो. आणि अशा गुरु पौर्णिमेनिमित्त या कार्यक्रमानिमित्त आपण आमच्या सर्व गुरुजनांचा या ठिकाणी आदर सत्कार केला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो आणि माझं थोडक्यात विवंचन मार्गदर्शन संपवतो. विद्यालयामध्ये गेला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे गुरु आहेत, तर काही व्यवसायानिमित्त काही व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करत असतात ते सुद्धा गुरु आहेत. प्रत्येक क्षेत्रात कुठल्या ना कुठल्या रूपानं गुरु भेटत असतो आणि त्या गुरुनं दिलेलं ज्ञान हे आपल्या जीवनात आनंद घडवित असतो. उदाहरण द्यायचं झालं तर एक असा विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्याला एक वस्तू दिली आणि त्या वस्तूंचं वाटणी करायला सांगितलं. वाटणी करायला सांगितल्यानंतर त्या विद्यार्थ्यानं त्याच्या 3 वाटणी केल्या. आदर्श विद्यार्थी होता. त्यानंतर त्याला विचारलं गेलं, तू 3च वाटणी का केल्या, 3 समान वाटण्या का केल्या? तर त्या विद्यार्थ्यानं सांगितलं की ज्या वडिलांनी आणि आईनं मला जन्म दिला त्या आई वडिलांच्यासाठी 2 वाटण्या, कारण त्यांच्यामुळं मी या पृथ्वी तलावरती जन्माला आलेलो आहे आणि माझं जीवन सुरुवात त्यांच्यामुळे मी ही पृथ्वी पाहिलेली आहे आणि म्हणून यातल्या 2 वाटण्या एक माझ्या जन्मदात्री आईसाठी आणि एक वडिलांच्यासाठी. आणि तिसरी वाटणी कुणासाठी? तर त्यानं सांगितले की तिसरी वाटणी मी माझ्या गुरूंच्यासाठी, कारण ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केलं त्या सगळ्या गुरूंच्यामुळे मी आज यशस्वी झालेलो आहे आणि म्हणून मी या ठिकाणी तिसरी वाटणी मी माझ्या गुरूंना देणार. अशा प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करणारे तुमचे गुरु कोणी असू द्या, त्या गुरूंची जाणीव ठेवा. कारण काल एक उदाहरण घडलं, कालच एका पालकानं एक उदाहरण सांगितलं. बघा गुरु कशा रूपाने भेटत असतो की काल इथे एक पालक आलेले होते आणि त्यांनी सांगितले की त्यांची 2 मुलं हे अधिकारी आहेत. तर त्याने एक किस्सा सांगितला की माझं मूल इथं शिकलं सर, हायस्कूलमध्ये इथल्या शिकला, कॉलेजला भोगावती कॉलेजला शिकला आणि शिकल्यानंतर त्या मुलाला एवढं काय फार मार्गदर्शन नव्हतं, म्हणजे शिकत होता तो, अभ्यास करत होता, पण त्याला कोणीतरी एक मित्र भेटला आणि त्या मित्राने सांगितले की तू आता काय कर, MPSCचा अभ्यास कर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कर. आणि मग त्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात आले की आपण सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि आज तोच विद्यार्थी यशस्वी अधिकारी आहे. याचा अर्थ त्या मुलानं त्याला मार्गदर्शन जे केलं तो त्याचा टर्निंग पॉईंट ठरला. म्हणजे तो मुलगा सुद्धा त्याचा गुरु झाला. आपल्याला कोण काय सांगेल, आपल्याला योग्य मार्गदर्शन देईल, तो आपला गुरु असतो. आणि अशा गुरु पौर्णिमेनिमित्त या कार्यक्रमानिमित्त आपण आमच्या सर्व गुरुजनांचा या ठिकाणी आदर सत्कार केला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो आणि माझं थोडक्यात विवंचन मार्गदर्शन संपवतो.
धन्यवाद निकम सर. मंडळी, आता आजच्या कार्यक्रमाचे शेवटचे पुष्प ते म्हणजे आभार प्रदर्शन. रंगला आजचा सोहळा ज्यांच्या उपस्थितीने, रंगला आजचा सोहळा ज्यांच्या उपस्थितीने, त्या सर्वांचे आभार मानूया नम्रतेने, त्या सर्वांचे आभार मानूया नम्रतेने. आजच्या या गुरुपौर्णिमा निमित्त आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गुरुजन, पालक, ग्रामस्थ आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रांचे आभार मानण्यासाठी मी माझी मैत्रीण मनाली हिला इथे आमंत्रित करते. जमला आजचा सोहळा ज्यांच्या जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, नमून वंदन करते सर्व गुरूंच्या चरणाला, नमून वंदन करते सर्व गुरूंच्या चरणाला. कोणाची नजर ना लागो, कोणाची नजर ना लागो, गुरु शिष्याच्या या नात्याला, गुरु शिष्याच्या या नात्याला. आणि शेवट मी पुन्हा एकदा सर्व गुरुजनांच्या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला म्हणून असे जाहीर.